माजी आमदार संतोष भाऊ चौधरींचा मास्टरस्ट्रोक, भाजपच्या मागणीला राष्ट्रवादीची टाळी, नागरिकांची उत्सुकता शिगेला, सर्वांचं लक्ष भुसावळकडे. गेल्या अनेक दिवसांपासून उत्सुकता लागून असलेल्या स्वीकृत नगरसेवक पदासाठीचे प्रस्ताव आज सत्ताधारी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं सादर करण्यात आले. यात माजी आमदार संतोषभाऊ चौधरी यांनी पुन्हा एकदा धक्कातंत्राचा वापर केल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयात स्वीकृत नगरसेवक पदासाठी प्रस्ताव सादर करण्यात आले आहेत. यात तीन नावांचे प्रस्ताव दाखल करण्यात आले आहेत. सद्यस्थितीतील नगरसेवकांच्या संख्याबळाचा विचार केला असता राष्ट्रवादीचा एक स्वीकृत नगरसेवक सहजपणे नियुक्त होऊ शकतो, तर दुसऱ्यासाठी थोड्या संख्याबळाची आवश्यकता आहे. संतोषभाऊ चौधरी यासाठी प्रयत्नशील असल्यानं चमत्कार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यातच सत्ताधारी गटाच्या वतीनं स्वीकृत नगरसेवक पदासाठी तीन प्रस्ताव सादर करण्यात आल्याची बाब लक्षणीय मानली जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून माजी आमदार संतोषभाऊ चौधरी हे स्वतः अथवा त्यांचे बंधू अनिल चौधरी हे स्वीकृत नगरसेवक बनतील अशी चर्चा होती. तथापि आज सादर करण्यात आलेल्या प्रस्तावात अनिल चौधरी यांचे नव्हे तर स्वतः संतोषभाऊ चौधरी यांच्या नावाचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. भुसावळच्या नगराध्यक्षा गायत्री भंगाळे यांना सभागृहात भक्कम पाठबळ मिळावं यासाठी चौधरी यांनी प्रस्ताव सादर केल्याचं मानलं जात आहे. तथापि आधी नगराध्यक्ष व आमदार पद भूषवल्यानंतर आणि आता राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा नेते असलेले संतोषभाऊ चौधरी हे स्वतः नगरसेवक बनणार का हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या स्वीकृत सदस्यपदाचा दुसरा प्रस्ताव हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक उत्तमराव सुरवाडे यांच्या नावाचा सादर करण्यात आला आहे. प्राध्यापक सुरवाडे यांनी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत गायत्री भंगाळे यांच्या विजयात अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडली होती. तसंच गायत्री भंगाळे निवडून आणल्यानंतर त्यांचे समन्वयक म्हणून अल्पकाळात त्यांनी छाप उमटवली आहे. यामुळं त्यांच्या नावाचा प्रस्ताव सादर करण्यात आल्याचं मानलं जात आहे. लक्षणीय बाब म्हणजे प्राध्यापक उत्तम सुरवाडे हे महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना उबाठाचे नेते आहेत. यामुळं संतोष चौधरी यांनी महत्त्वाच्या पदासाठी त्यांचा प्रस्ताव सादर करून महाविकास आघाडीचा धर्म पाळत सकारात्मक संदेश दिला आहे. तर त्यांच्या माध्यमातून सोशल इंजिनिअरिंगचा एक सकारात्मक संदेश देखील देण्यात आला आहे.
याहून महत्त्वाची बाब म्हणजे प्राध्यापक सुरवाडे यांच्यासारखे अभ्यासू सदस्य हे नगरपालिकेत असावेत असं वक्तव्य भाजपचे गटनेते युवराज लोणारी यांनी सावित्रीबाई फुले जयंतीच्या कार्यक्रमात काढले होते. यामुळे भाजपने केलेल्या मागणीला संतोषभाऊ चौधरी यांनी टाळी दिली आहे. आता यावर भाजपची प्रतिक्रिया नेमकी काय उमटणार हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. यातील तिसरं नाव हे अनिल चौधरी यांची कन्या ॲडव्होकेट नंदिनी चौधरी यांचं आहे. त्या अनेक वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत. विधानसभा निवडणुकीत वडिलांच्या प्रचाराची धुरा त्यांनीच सांभाळली होती. उत्कृष्ट संघटन आणि वक्तृत्व असल्यानं त्यांच्या नावाचा प्रस्ताव सादर करण्यात आल्याचं मानलं जात आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील अजून एक प्रस्ताव हा माजी नगरसेवक दुर्गेश ठाकूर यांच्या नावाचा आहे. ते संतोष चौधरी यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जातात. त्यांना नगरसेवक पदाचा दांडगा अनुभव आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असल्यानं त्यांचे स्वीकृत नगरसेवक पदाच्या माध्यमातून पुनर्वसन करण्यासाठी त्यांच्या नावाचा प्रस्ताव सादर करण्यात आल्याचं मानलं जात आहे. उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदाची निवड ही उद्या दिनांक पंधरा जानेवारी रोजीच्या सभेत होणार आहे. या तीन प्रस्तावांपैकी संतोषभाऊ चौधरी हे आपले एक वा दोन सदस्य नियुक्त करण्याची शक्यता आहे. यात ते कुणाला प्राधान्य देणार याचं उत्तर उद्याच मिळणार आहे. तुर्तास त्यांनी या पदांसाठी धक्का तंत्राचा वापर केल्याचं दिसून येत आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तीन नावं सादर करण्यात आली. त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष संतोषभाऊ चौधरी उर्फ दाढी यांनी देखील प्रस्ताव सादर केला आहे. त्यांना अपक्षांचं पाठबळ मिळालं आहे. ते स्वतः वॉर्डातून निवडणूक हरले असून त्यांना स्वीकृतच्या माध्यमातून सभागृहात पाठवण्याच्या हालचाली सुरू आहेत. भाजपचे तीन आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एक स्वीकृत सदस्य सहजपणे सभागृहात जाणार असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर पाचव्या जागेसाठी प्राध्यापक उत्तम सुरवाडे यांच्यासारख्या उच्चशिक्षित आणि स्वच्छ प्रतिमा असलेल्या उमेदवाराचा संतोष भाऊ चौधरी उर्फ दाढी यांच्याशी सामना होण्याची शक्यता आहे. यात कोण बाजी मांडणार मारणार? संतोष चौधरी हे पुन्हा एकदा जादू करणार का? याकडं आता भुसावळकरांचं लक्ष लागलं आहे.